नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. यावल बाजार समिती जात हायब्रीड आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 4790, जास्तीत जास्त दर 5630 आणि सर्वसाधारण दर 5350 रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा बाजार समिती जात पिवळा आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4635 आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4585, जास्तीत जास्त दर 4585 आणि सर्वसाधारण दर 4585 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पिवळा आवक 439 क्विंटल, कमीत कमी दर 4471, जास्तीत जास्त दर 4525 आणि सर्वसाधारण दर 4498 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4431, जास्तीत जास्त दर 4680 आणि सर्वसाधारण दर 4560 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती कमीत कमी जात पिवळा लोकल कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4225, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4425 आणि सर्वसाधारण दर 4375 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4460 आणि सर्वसाधारण दर 4330 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4458 आणि सर्वसाधारण दर 4369 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4350 आणि सर्वसाधारण दर 4220 रुपये प्रति क्विंटल.
हिंगोली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4486 आणि सर्वसाधारण दर 4268 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4390 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 7204 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 4137 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3500 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 3171 क्विंटल आणि उदगीर बाजार समिती आवक 2550 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 40,202 क्विंटल आणि आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 35,214 क्विंटल, म्हणजे एकूण 4988 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4650 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5350 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 600 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.